हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व भावांनो बहिणींनो, मी दिलीप गवई पूर्वजांचा खजिना या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आणि आज तुम्हाला दहिमन या झाडाची कसं दिसतंय आणि याला फुलं कशी असतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार. हे बघू शकता तुम्ही, हे दहीमनाचं झाड आहे आणि याला आता फुलं या लागलेली आहे. तर बघू शकता याचे फुलं कसे असतात. बघा, हे झाड आहे आणि याला ही फुलं आलेली आहेत. तुम्हाला अजून थोडं जवळून दाखवण्याचे मी प्रयत्न करतोय भावांनो. हे जसं गोजनीचा फुलोरा असतो का नाही, बस त्याच टाईपचे हे याला फुलं आलेली आहेत बघा, गोजनीच्या फुलोऱ्यावानी. पण गोजनीचा फुलोरा हिरवा असतोय आणि हे जरा भुरकट कलरचं, पिवळ्या कलरचं फुलोरा इथं तुम्हाला पाहायला मिळतोय. बघा, फुलोरा आलेला याला. आता दहीमनाचं झाड आहे. बघा, इथं काही उमललेले फुलं आहे. आता अशा अवस्थेमध्ये असं दिसतंय झाड. भावांनो, खूप रहस्यमय असं हे झाड आहे. म्हणतात की या झाडाचे जे लाकूड असतं त्याच्या बाजा जर केली आपण आणि त्या बाजावर जरी झोपलं तरी बऱ्याच प्रकारचे आजार त्या बाजावर झोपल्यामुळं कमी होतात. असे रहस्य या झाडाचे बरेच सांगितले जातात मित्र. तसंच या झाडाची जर पॅरालिसिसवाल्या माणसानं जर काठी हातात वागवली तर त्या पॅरालिसिसवाल्याला सुद्धा याच्यापासून चांगला आराम मिळतो, कारण याच्यामध्ये आपलं रक्तदाब नियंत्रणात ठेवण्याचा एक गुणधर्म या झाडामध्ये पाहायला मिळतो. त्याच्यामुळं होऊ शकतं की याच्यामुळं फरक पडत असतो. तसंच मित्र, या झाडामध्ये एक दारू विरोधी गुणधर्मसुद्धा आढळून येतो. त्याच्यामुळं दारू सोडवण्यासाठी सुद्धा या झाडाची मदत केली जाते. मित्र, दारू पिलेली व्यक्ती जर या झाडाच्या संपर्कात आली तर त्याची दारूची नशा कमी होते. आणि जर कुणाला दारू सोडवायची असेल पण शरीर साथ जर देत नाही त्याचं, तर त्यासाठी सुद्धा या झाडाचा खूप महत्त्वाचा उपयोग होऊ शकतो. हे बऱ्याच महत्त्वाचं झाड आहे मित्र. हे बघू शकताय, कोणतरी या झाडाची इथलची फांदी ही बाजासाठीच बहुतेक इथं तोडून नेलेली दिसते. याचे बरेच असे या झाडाचे नासधूस होत आहे, चालूच असते बऱ्याच ठिकाणी. आता याचे काही ब्रॅसलेट वगैरे, माळा असे बऱ्याच प्रकारचे काही याच्यापासून तयार करून मार्केटमध्ये विकल्या जात आहे.
तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारलासुद्धा विनंती करतो की सरकारने सुद्धा हे झाडं संरक्षित राहावे यासाठी काही उपाययोजना करावी या झाडांसाठी, जेणेकरून हे झाडं लोकांनी तोडू नये आणि हे संरक्षण व्हावं या झाडांचं. बघा, अशा प्रकारची याला फुलं आलेली आहेत मित्र. तर भावांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.